नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सिल्क साडीवरचा आज आपण ब्लाऊज बघणार आहोत. अगदी कोणत्याही साडीवर छान दिसणारा, सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळेत बनणारा आणि झटपट होणारा. तर चला सुरुवात करूया. 42 साईज आहे, प्रिन्स कटचा ब्लाऊज बघत आहोत. घडी 13.5ची घेतली म्हणजे चौथा भाग 10.5, त्यात 3 इंच मिळून 10.5ची घडी या ठिकाणी आपल्याला छातीसाठी घ्यायची आहे. म्हणजे आपला जेवढी छातीचा भाग आहे किती आहे, 42 आहे, त्याचा चौथा भाग करायचा. मग चौथा भाग किती आला, 10.5 आला. मग त्यामध्ये आपल्याला मिळवायचे आहे 3 इंच, असे मिळून आपल्याला 10.5ची घडी या ठिकाणी घ्यायची आहे. तर आता उभी बाजू घ्यायची म्हणजे उंची पण आपल्याला या ठिकाणी घ्यायची. तर सगळं जे अस्तर आहे ते आपण वापरणार आहोत, म्हणजे पूर्ण अस्तर या ठिकाणी आपण वापरत आहोत. आता उंची मोजली नाही मी, जेवढं आहे तेवढं अस्तर या ठिकाणी घेतले, कारण जेवढी उंची तुमची पुष्कळ असेल, जास्त असेल तेवढं चांगलं. तिथे 16 आणि 16.5 माझं आलेलं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. आपण पुढे 1 इंच घेत होतो, पुढची बाजू आपण एकसारखी येण्यासाठी 1 इंच घेत होतो, अर्धा पण घेऊ शकतो. शोल्डर 2.5 आणि 6 या ठिकाणी मी घेत आहे. जर तुम्हाला पट्टी कमी हवी असेल तर 6, थोडी वाढव असेल गळापट्टी तर तुम्ही 6.25 घेऊ शकता. मुंडा 6.5चा घेतला, चौकोन केला आहे, 2-2 इंचावर खुणा केल्या. चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण 2 खुणा करून मोंड्याचा आकार अशा पद्धतीने देऊन घेतला. त्यानंतर पुढील गळा बंद बाजूकडून 7.5 इंचावर चौकोन करून अर्धा गोलाकार देऊन घेतला. मध्यवर्ती 4.5 इंचावर एक खूण करायची, सरळ लाईन खाली घ्यायची म्हणजे 5 इंचाची लाईन आली. त्याच्या पुढे एक, पुन्हा त्याच्या दुसऱ्या बाजूला 1.5 इंच, वरतीही 1.5 इंच, एक तिरकी लाईन दिली आणि इथे प्रिन्स कटचा आकार अशा पद्धतीने आखून घेतला. सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघू शकतात. कमी वेळेत झटपट न चुकता तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. गळा रुंदी मागील घेतली 2.5 इंच, मागचा गळा घेतला 10.5 इंचाचा चौकोन करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी चौकोनच आपण ठेवणार आहोत. बघा डीप हवा असेल तर या ठिकाणी तुम्ही 2.75 घेऊ शकता, पण मी जेवढा आहे तेवढंच घेतला 2.5चा. पहिला आकार मुंड्याचा कट केला, त्यानंतर शोल्डर मधोमध कट केलं, त्यानंतर गळाही या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने मधोमध इथेही कट करून घेतलं. आता प्रिन्स कटचा जो आकार आहे ना तो कट करून घ्यायचा. मुंड्याचा जो आकार राहिला होता तोही कट करून घेऊया पुढील बाजूचा. अशा पद्धतीने प्रत्येक पार्ट आपल्याला कट करायचा आहे. आता मागचा गळा चौकोन आहे तर मग आपण चौकोनच ठेवणार आहोत. चौकोन गळ्यावर पण खूप सुंदर अशी डिझाईन आज आपण बघणार आहोत. आता बघा फिटिंग किती आहे, 36 कमर आहे, तर मग 9 इंचावर मी ते खून केली, त्याच्या पुढे 2 इंच आणि तिरकी लाईन दिली, म्हणजे मी 2.5 इंच घेतलं त्याच्या पुढे.
म्हणजे टक्समध्ये पण जातं ना, त्यामुळे 2.5 घ्या. मागचा भाग झाला कट करून. आता बाही घ्यायची आपल्याला. आता छातीचा चौथा भाग आपण किती घेतला होता, 10.5 इंच. मग आता कधी कधी आपल्याला बाही कमी पडते. आता घडी मोठी असल्यामुळे आपण इथं 11 इंचाची घडी घेत आहोत, म्हणजे 10.5मध्ये आपण अर्धा इंच इथे मिळवत आहोत आणि घडी करायची 11 इंचाची. आता बघा बाही कितीची, 4.5ची, मग त्यात 1 इंच मिळवायचे, 5.5ची घ्यायची. जर तुमची 5ची असेल तर तुम्ही 6ची घ्यायची. 11 इंचाची घडी घेतली. त्यानंतर उंची 5.5 घेतली, एक लाईन केली, इथे 2.5 इंचावर पुन्हा एक खूण करून घेतली. मग तिरकी लाईन देऊन घ्यायची अशा पद्धतीने, पुन्हा 2 इंच आणि मध्यावरती 0.75 इंच. बघा पुढील भाग जो आहे ना मुंड्याचा, सेम तोच आकार आपण बाहीला दिला, म्हणजे बाही गोळा होत नाही, फुगा येत नाही. फिटिंग 7.5 म्हणजे 15चा दंडघेर आहे, 7.5 वर खूण केली, पुढे 2 इंच ठेवलं, तिरकी लाईन देऊन घेतली. त्यानंतर या ठिकाणी जो पहिला आकार आहे तो सोबत कट करायचा अशा पद्धतीने. त्यानंतर बाही खोलायची आणि जो तिरका आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी झटपट बाही पण आपली कटिंग झाली. आता कपड्यावरती कटिंग कशी करायची, जी बाही कट केलेली आहे ती कपड्यावरती ठेवायची आणि अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ही कट करायची आहे. कमी कमी वेळेमध्ये आपला हा ब्लाऊज तयार होतो अगदी डिझाईनसोबत. तर या ठिकाणी बाही मी कट केलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक पार्ट कपड्यावरती ठेवायचा आहे आणि अशाच पद्धतीने कट करायचं. बघा किती सोप्या पद्धतीमध्ये आपला हा जो ब्लाऊज आहे तो कट झालेला आहे. ही जी लेस आहे ती आपण काढून घेतली, साईडला ठेवूया. त्यानंतर आता इथे मागील भाग आणि पुढील भाग कट करायचा आहे. बंद बाजूकडून मागील भाग कधी पण ठेवत चला, म्हणजे व्यवस्थित होतो, नाही तर मग दोन बाजू तयार होतात. लक्षात ठेवायचे, बंद बाजूकडून मागचाच भाग आला पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ठेवायचे, व्यवस्थित या ठिकाणी कपडा प्लेन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा कट करायचा आहे. खालचा पण कपडा व्यवस्थित चेक करा, नाही तर कधी कधी काय होतं खालचा कपडा निसटून जातो ना, आपण फक्त काय करतो या ठिकाणी कट करायच्या मागं असतो. तर प्रत्येक जेव्हा तुम्ही कटिंग करशाल तर प्रत्येक बाजू तुम्ही चेक करा, खालची बाजू वरची बाजू व्यवस्थित आहे की नाही, आणि मग कट करा, नाहीतर मग टाचन पिनचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी मागचा भागही कट झालेला आहे आणि आता पुढील भाग पण आपण आता या ठिकाणी बघा अशा पद्धतीने ठेवला आहे, कट करायचा आहे. आता मोठी साईज म्हटलं की सगळ्यांना प्रॉब्लेम येतो, कसा शिवायचा, काय करायचं. तर काही नाही, तुम्ही फक्त तुमच्या ज्या मापावर आहे ना त्याच्यात किती बदल करायचा काय तेवढं लक्षात ठेवा. आता इथे 42 होतं तर मग आपण 42मध्ये 3 इंच मिळवलं. पद्धत एकच आहे, कटिंगची आहे, सेम तीच आहे सगळीकडे, शिवण्याची पण आहे. मग फक्त काय होतं थोडंसं मापामध्ये बदल करावा लागतो. शोल्डर या ठिकाणी आपण अडीच घेतलं तर तुम्ही जर तुम्हाला पट्टी ह्या कमी हवी असेल तर मग तुम्ही 2.75 पण घेऊ शकता, पण अडीचचं बरोबर होतं. अडीच आणि 6 इंचाचं या ठिकाणी मी 42 साईजसाठी शोल्डर घेतलेला आहे. आता बघा इथे आपण पट्ट्या तयार करून घेतल्या. काचपट्टी बटनपट्टी झाल्यानंतर आपण ही क्रॉस पट्टीसाठी पट्टी कट करत आहोत. त्यानंतर इथे मी कमरपट्टीसाठी हा कपडा 1.5 इंचाचा घेतलाय कट करून. आता पायपिंगसाठी तिरकी पट्टी कट करायची लगेच, म्हणजे आपण जागेवर सगळी जर कटिंग केली तर आपल्याला अडचण येत नाही आणि आपला ब्लाऊज जो आहे तो फास्टमध्ये पटपट आपण शिवून घेतो. जर आपल्याला पट्ट्या काढायच्या नंतर मग त्या जोडायच्या, त्यापेक्षा कटिंगच्या वेळेस सगळं करत चला, म्हणजे काय होतं कंटाळा येत नाही. चला सुरुवात करूया शिलाईसाठी. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे ना तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आता बघा सुईचा कपड्याचा भाग ठेवला, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवला, कट केला, शिलाई केली, तिरकी कातर दिली, पुन्हा अस्तर समोर घेतले, खालचा कपडा त्याच्यासोबत दाबटीप दिली, अस्तर आतमध्ये घ्यायचे, पूर्ण आतमध्ये घ्यायचे, प्लेन करायचे आणि त्यावरती प्लेन करून शिलाई देऊन घ्यायची. वरच्या बाजूलाही या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. अशा पद्धतीने या ठिकाणी बाकीचा कपडा आपल्याला कट करायचा आहे. तर आता ही जी लेस आहे ती काढून घेतली होती आपण. कधी कधी बघा कशी लावायची समजत नाही, काही वरच्या बाजून जोडतात पण वरच्या बाजून नाही जोडायची, आतल्या बाजूला थोडंसं दुमडून घेतलं आणि जेवढी डिझाईन दिसते बघा कोण्या कोण्याची त्रिकोण त्रिकोण तेवढीच आपण या ठिकाणी घेणार आहोत, त्यावरती शिलाई करायची. आता ही बाही तयार झाली, वरची बाही ठेवली, त्याच्या विरुद्ध बाजूला दुसरी बाही ठेवायची, सुईच्या बाजूने शिलाई करायची, म्हणजे दोन्ही पण बाह्या एकाच बाजूच्या होत नाही. कधी कधी आपण काय करतो फक्त शिवायच्या मागं लागतो आणि परत उसवत बसतो, त्यामुळे जेव्हा तुम्ही शिवशाल ना तेव्हा परफेक्ट आणि व्यवस्थित करा, म्हणजे काय होतं नंतर उसवायची गरज येत नाही आणि ब्लाऊज शिवताना कंटाळा येत नाही. आता दुसरी बाही पण या ठिकाणी आपण तयार करून घेतली. उरलेला कपडा जागेवर कट करा, म्हणजे नंतर अडचण येत नाही. व्यवस्थित या ठिकाणी बाही आपली झाली की दोन्ही पण बाह्या आपण एकावर एक ठेवायचे, चेक करायचे. कधी पण बाही शिवून झाल्यावरती दोन्ही बाह्या एकावर एक ठेवा, चेक करा, नसेल तर सारखं करून घ्यायचं आहे आणि मग ते ब्लाऊजला तुमची बाही जोडायची आहे. बघा दोन्ही पण बाह्या या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता एकावर एक ठेवूया, बघूया बरोबर आहे की नाही. इथे थोडंसं कपडा बघा इथे वाढावा आहे तर एकसारखं करून घेतला, दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहे.
आता आपल्याला मागील भाग बघायचा आहे. तर मागचा सुईचाच भाग घ्यायचा गळ्याचा, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे, गळ्यानुसार शिलाई करायची. शिलाई करत असताना अंतर खूप जास्त नाही घ्यायचं, कमी घ्यायचं. जिथे कोना आहे ना तिथे सुईचं टोक खाली कपडा फिरवायचा आहे आणि मग शिलाई चालू करायची, म्हणजे जो कोना आहे ना तो छान येतो, नाहीतर मग आपला गोल आकार होऊन जातो. पुन्हा चेक करायचं आहे, जर तुम्हाला वाटलं कुठे फुगीर आकार आला आहे, कुठे तिरका झाला आहे तर तो एकसारखा करून पुन्हा तुम्ही शिलाई देऊ शकता. तिरकी कातर कोण्याच्या तिथे थोडीशी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी, अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण तिरकी कातर दिल्यानंतर थोडासा कपडा पुन्हा कट करणार आहोत. म्हणजे ते दुमाडा जेव्हा तुम्ही दुमडशाल ना तेव्हा तो फिनिशिंगमध्ये छान येतो आणि आपला गळा व्यवस्थित येतो. आता इथे तुम्ही म्हणशाल कॅनव्हास पेपर पायपिंग आपण काहीच वापरलेलं नाही, मग गळा कसा येईल? तर गळा खूप छान येतो, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये येतो, कारण आपण जे अस्तर आहे ना ते तिरक्या याच्यामध्ये कट करून तिरका आकार देऊन कट करून त्याचं पुन्हा आपण काय केलं, थोडंसं कपडा कट करून दाबटीप दिली, त्यामुळे फिनिशिंग छान येते. बघू शकता इथे तुम्हाला कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तुमचा गळा तयार होतो. फक्त ही पद्धत वापरून बघा, झटपट पण होतो आणि वेळही कमी लागतो आणि फिनिशिंग छान येते. तर बघू शकता या ठिकाणी मागचा भाग तयार झाला, साईडने पण लगेच शिलाई आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. त्यानंतर बघा जेव्हा तुम्ही शिलाई करशाल ना तेव्हा जो उरलेला कपडा तो जागेवर कट करत चला, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. कमरेचे टक्स, तर या ठिकाणी कमरेचे टक्स आपण देणार आहोत गळ्यापासून 3 बोटाचं अंतर, म्हणजे 2 टेपनी मोजलं तर 2 इंच येईल. अशा पद्धतीने 3 3 3.5 इंचाचे टक्स दोन्ही बाजूला आपण देऊन घेतले. त्यानंतर कमरपट्टी आपल्याला बघा इथे घेतली आपण 1.5 इंचाची, सुईच्या बाजूने ती शिलाई करून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर समोर पट्टी घेऊन त्यावरती दापटी, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई घेणार आहोत, म्हणजे हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई आपण काढून टाकायची असते. बघू शकता मागचा भाग किती मस्त या ठिकाणी तयार झाला आहे. आता तिरक्या पट्ट्या आपण घेत आहोत साधारणतः 1-1 इंचाच्या, पण लांबीला जास्त घ्यायचे. डबल करायची, शिलाई करून घ्यायची. जशी नाडी तयार करतो ना तशी नाडी आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. जेवढी हवी असेल बारीक तेवढी तुम्ही घेऊ शकता.
बाकीचा कपडा साईडचा थोडा कट करायचा आहे. इथे मोठ्या सुईचा वापर करायचा आहे, माझ्या कधी सापडा मला, त्यामुळे मी छोटी सुई घेतली पण जाडवाली आहे. आता चार पदरी दोरा घेतला, मागच्या बाजूला 2 ते 3 गाठ देऊन घेतल्या आणि जो मागचा भाग आहे तो आपल्याला ज्या नाडीच्या कपड्यामध्ये वरती वरती करत जो भाग आहे तो वरती करायचा आहे आणि कपडा खाली ओढायचा आहे. मागचा भाग वरती करायचा आहे, कपडा खाली ओढायचा आहे. तुम्हाला हवी तेवढी बारीक नाडी तुम्ही बनवू शकता. झटपट पण होते, दिसायलाही छान आणि नवीन काहीतरी आहे. 2025 मधला हा जो डिझाईन आहे ब्लाऊजचा तो मस्तच दिसतो. तुम्ही हव्या तेवढ्या त्या ज्या नाड्या आपण तयार केल्या त्या करून एका बाजूला तुम्ही त्या लावू शकता. इथे बघा आता 2 नाड्या आपण बनवलेल्या आहोत. तर ह्या 2 नाड्या ज्या आहेत त्याला आपण आता अशा पद्धतीने या ठिकाणी लावणार आहोत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही लावू शकता. मग आता बघा इथे मी 2 घेतलेले आहे, तुम्ही 3, 4, 5 कितीही लावू शकता. आणि एक कोना पकडायचा, कोणता जिकडनं आपला पदर आहे तो कोना पकडायचा. इथे शिलाई करून घ्यायची. वरच्याही बाजूला आपण अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. आता इथे मणी लावू शकता, छोटेसे बटन लावू शकता, छोटेसे डायमंडचे पॅच पण लावू शकता. बॅकमध्ये शिलाई करायची. त्यानंतर इथेही शिलाई करून घेऊया किंवा धाग्याने पॅक केलं तरी चालेल. शिलाई झाली. इथे आता बघा बटन ठेवून बघूया किती सुंदर हा गळा दिसतोय. तर अशा पद्धतीने इथे बटन ठेवायचे. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता. सिल्कच्या करा, डिझायनर करा, मग क्रॉसमध्ये ह्या नाड्या लावायच्या. कलर जर 2 असेल तर खूप सुंदर दिसतो. मागचा भाग झालाय, बाही पण झाली. आता पुढील भाग बघायचा आहे. आता समोरासमोर पार्ट ठेवून अस्तर आणि कपडा एकमेकाला आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. कपड्याला शिलाई झाल्यानंतर दुसऱ्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने जे पार्ट आहे ते समोरासमोर ठेवल्यामुळे काय होतं, एकच बाजू येत नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपली शिलाई झालेली आहे. जोडताना कसं जोडायचं, समोरासमोर पार्ट ठेवले, डावी बाजू खालची पकडायची.
गोल अराउंडमध्ये आपण ही शिलाई करणार आहोत. बघू शकता आकार किती छान या ठिकाणी आपला आलेला आहे. कुठेही कप्स लावायची गरज नाही, बिलकुल चपटा पण झालेला नाही. खूप छान असा आकार इथे आला. आता मोंढ्यापासून थोडासा 0.75 इंचाच्या अंतरावरती हा खोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा इथे जी पट्टी आहे ना ती पट्टी आपण या ठिकाणी जोडलेली आहे. एकदम थोडंसं नॉर्मल मी गळ्याच्या बाजूने कट केलं, बाकीचं आहे तसंच ठेवलं. आता आपल्याला इथे जी पट्टी आहे ना क्रॉसवाली ती सरळमध्येच लावायची, फक्त चून कुठे घ्यायची आहे, जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे आपल्याला चून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप, जशी कमरपट्टी लावतो ना सेम तीच पद्धत, फक्त क्रॉसमध्ये या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. दोन्ही बाजू आपल्याला अशाच पद्धतीने तयार करायची आहे. चून घेतल्यामुळे काय होतं, जो कपडा आहे तो कवर होतो, प्रिन्स कटचा जो टक्स आहे तिथे गोळा होत नाही आणि फिनिशिंग छान येते. आता व्हीची पट्टी आणि काचपट्टी बघणार आहोत. तर मग डबलची आपण या ठिकाणी घेत आहोत. तर ही मी कट केली होती 4 इंचाची, डबल करून ती 2ची होईल. आतून दुमडलं, उजवी बाजू म्हटली की आतली बाजू पकडायची, तिरकी कातर दुमडून शिलाई, तिरकी कातर. त्यानंतर सुईच्या बाजूला आपण पुन्हा घेत आहोत त्या शिलाईवरतीच व्हीचे आकार साधारणतः. आता पट्टी छोटी असेल तर 5 द्या, मोठी असेल तर 6 द्या. इथे 6 आपण देत आहोत. व्हीची पट्टी तयार झाली की काचपट्टी पण लगेच तयार करायची. बघा सुईच्या बाजून घ्यायची डावी बाजू, इथे 1.5 इंचाची घेतली म्हणजे डबलची 3ची होती, डबलची 1.5ची झाली, सिंगल 3ची होती, डबलची 1.5ची झाली. दाबटीप देऊन आतमध्ये मुडपायचे आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घ्यायची. व्हीची आणि काचची पट्टी या ठिकाणी तयार झाली. पायपिंगसाठी तिरका कपडा जो कट केला होता तो घेतलाय. तर आता बघा जोडायचं कसं पायपिंगचं तेही बघू शकता. उजवी बाजू म्हटली की वरच्या बाजूने पकडायचं आणि डावी बाजू म्हटली की खालच्या बाजूने पकडायचं. ही डावी बाजू आहे, खालच्या बाजूला दुमडलं आणि एकदम सैलमध्ये कुठेही ओढायचं नाही, उलट पाठीमागे ढकलायचं आहे कपडा. तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा कट केला. आता आतमध्ये घेऊन त्याच्यावरती आपल्याला शिलाई द्यायची आहे.
दोन्ही बाजूची पायपिंग अशाच पद्धतीने आपल्याला करायची. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. बघा सैलमध्ये जोडल्यामुळे काय होतं, गळा छान येतो, गोल आकारामध्ये तयार होतो. नाहीतर मग काय होतो, गळा आपला पलटी पडतो आणि तिरका पण होण्याची शक्यता असते. तिरकी कातर दिल्यानंतर थोडासा कपडा कट करायचा आहे. आतमध्ये पायपिंग दिसेल एवढा कपडा ठेवायचा आणि शिलाई करायची आहे. दोन्ही बाजू झाल्या की चेक करायचे. बरोबर आहे गळा, मागचा भाग पण मस्तच. आता शोल्डर जोडायचे आपल्याला. आता खाली सुईचा भाग आहे मागील, पुढील उलटा भाग ठेवलाय वीच्या पट्टीचा, साधारणतः अर्धा इंचाची शिलाई. त्यानंतर इथे एकसारखी पट्टी करून घेतली. दोन्ही बाजूला अशाच पद्धतीने शोल्डर आपल्याला जोडायचे आहे, साधारणतः अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती. बघू शकता या ठिकाणी आपला जो शोल्डरचा भाग आहे तो जोडून झाला. आता बाही चेक करूया, बरोबर आहे. जोडताना आता बघा खाली सुईचा भाग आहे, बाहीचा उलटा भाग ठेवायचा आहे. फुगीर बाजू म्हटली की मागची बाजू आणि खोल म्हटली की पुढची बाजू, अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण दोन्ही पण बाह्या लावून घेतलेल्या आहे. झटपट कमी वेळेमध्ये अगदी छान असा हा ब्लाऊज तयार होतो, नक्की ट्राय करा. आता पुढील बाजू म्हटली की खोल बाजू पकडायची. दोन्ही बाह्या आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करायची आहे. डबल शिलाई. आता फिटिंग बघूया. तर 9 इंच आणि इथे 10.5 इंच, इथे 10.5, इथे पण 9 आणि पाठीमागे 18, 18 18 होईल 36 कमर आणि 10.5 10.5 होईल 21, 21 आणि 21 42. अशा पद्धतीने शिलाई करायची. सुईच्या बाजूने जी आहे ती शिलाई करायची, उरलेला कपडा कट करायचा आहे. त्यानंतर आतल्या बाजूला आपल्याला मेन फिटिंग जी आहे ती घ्यायची आहे. जर खुणा मागे पुढे झाले तर त्यांचा मध्य पकडा, नाही झालं तर त्याच्यावरही तुम्ही फिटिंग करू शकता. दंडघेर आहे 7.5 इंच म्हणजे 15. तिरकी लाईन दिली आणि या ठिकाणी फिटिंग करून घेतली. मार्जिनसाठी 2 ते 3-4 शिलाई शेजारी शेजारी आपल्याला द्यायची आहे.
दोन्ही बाजूची फिटिंग आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी करायची आहे. तर बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीमध्ये जो ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.